तिसरा धडा वर्तुळ, सराव संच 3.4 मधला पाचवा क्वेश्चन आहे, कोणताही आयात हा चक्रीय चौकोन असतो हे सिद्ध करा. इथे एक चौकोन काढलेला आहे ABCD. पक्ष चौकोन ABCD हा आयात आहे. आपल्याला साध्य करायचं आहे चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे. तर सिद्धता, चौकोन ABCD हा आयात आहे. आयाताचा प्रत्येक कोन हा कसा असतो? काटकोन असतो. मग ए बरोबर बी बरोबर सी बरोबर डी बरोबर काय? 90. मग ए प्लस बी मापकोन ए प्लस बी, आयताचा प्रत्येक कोन कसा असतो? काटकोन. काटकोनाचे माप किती असते? 90 असते. मग 90 प्लस 90 किती होते? 180. ए प्लस बी बरोबर 180. त्याचप्रमाणे सी प्लस डी किती होते? 180. 90 प्लस 90 180. म्हणून चौकोन ABCD हा सम्मुख कोनाच्या जोड्या पूरक आहेत. म्हणून चौकोन ABCD हा चक्रीय चौकोन आहे, कारण चक्रीय चौकोनाचा प्रमेयाचा व्यत्यास. सहावा क्वेश्चन, आकृतीमध्ये रेख YZ आणि रेख XT हे त्रिकोण WXY चे शिरोलंब बिंदू P मध्ये छेदतात, तर सिद्ध करा. सिद्ध काय करायचं आपल्याला? चौकोन WZPT हा चक्रीय आहे. दुसरे सिद्ध करायचं आहे बिंदू X Z T Y एकाच वर्तुळावर आहेत. इथं डायग्राम दिलेला आहे. आपल्याला सिद्ध करायचं आहे चौकोन WZPT हा चक्रीय आहे. रेख YZ आणि रेख XT, रेख YZ आणि XT हे WXY शिरोलंब आहे. WXY वर शिरोलंब आहेत. मग WZP इथं कोणता कोन तयार व्हायला? काटकोन. काटकोनाचे माप किती असते? 90 अंश. WTP इथं पण काटकोन तयार होत आहे, म्हणून काटकोनाचे माप किती असते? 90. WZP plus WTP बरोबर 90 प्लस 90 किती होतात? 180. आपल्याला इक्वेशन नंबर किती भेटलं? 1. चौकोन WZPT मध्ये माप कोन T Z plus P plus T बरोबर 360, कारण चौकोनाच्या चारही कोनाच्या मापाची बेरीज किती असते? 360 असते.
डब्ल्यू प्लस पी प्लस. आता आपल्याला इथं माप दिलेलं होतं, भेटलेलं आहे बघा, झेड आणि टी. झेड टी बरोबर किती आहे? 180. मग झेड प्लस टी बरोबर किती? 180 बरोबर 360. आता आपल्याला माहीत आहे का माप? डब्ल्यू आणि पीचं माप माहीत नाही. 360 जशाच तसे इकडं प्लसमध्ये आहे, 180 बरोबर चिन्हाच्या इकडे गेल्यावर मायनसमध्ये. 360मधून 180 गेले किती राहतात? 180. मग कोन डब्ल्यू प्लस कोन पी बरोबर 180. आपल्याला इक्वेशन नंबर किती भेटलं? 2. समीकरण 1 व 2 वरून आता चौकोन WZPT हे सम्मुख कोन परस्परांना पूरक आहेत, म्हणून WZPT हा चक्रीय आहे, कारण चक्रीय चौकोनाच्या प्रमेयाचा व्यत्यास. आता दुसरं आपल्याला सिद्ध करायचं होतं, बिंदू एक्स झेड टी वाय एकाच वर्तुळावर आहेत. रेषा एक्स वाय च्या एकाच एक बाजूस X Z Y X T Y आहे. तसेच आता झेड आणि टी हे कोणते कोण आहेत? काटकोन. काटकोनाचे माप किती असते? 90. मग 90 प्लस 90 किती होतात? 180. रेषेचे दोन भिन्न बिंदू त्या रेषांच्या एकाच बाजूला असणाऱ्या दोन भिन्न बिंदूशी एकरूप कोन निश्चित करत असतील तर ते चार बिंदू एकाच वर्तुळावर असतात. म्हणून बिंदू एक्स झेड टी वाय हे एकाच वर्तुळावर आहेत.